Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सुहास बाबर व वैभव पाटील यांना जितेश कदम रोखणार? खानापूर काॅंग्रेसच्या बैठकीत ठरलं, आमदार काँग्रेसचाच. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited, Vita. सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्यास सुरुवात झाली आहे. खानापूर मतदारसंघातही काँग्रेसने शड्डू ठोकलाय. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी आमदारकीसाठी काँग्रेसचे युवा नेते जितेश कदम यांनी उतरावं अशी मागणी विट्यात काँग्रेसने केली आहे. वैभव पाटील व सुहास बाबर यांना रोखण्यासाठी काँग्रेसनेच पुढाकार घेतलाय. आता यावेळचा आमदार हा काँग्रेसचाच होईल असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. विटा येथील काँग्रेस कमिटीमध्ये ही बैठक आयोजित केली होती. यावेळी अनेकांनी मनोगत व्यक्त करून जितेश कदम यांच्या नावाला पसंती दिली आहे.
खानापूर काँग्रेस कमिटीची आज विधानसभेच्या संदर्भात बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये एकमुखानं विधानसभेसाठी डॉक्टर जितेश भैया कदम यांची उमेदवारी मागणी करण्याचे ठरलं आणि येणारी विधानसभा ही खानापूर आटपाडीवरती काँग्रेस पक्षानं प्रबळ दावा सांगितलेला आहे. त्याची कारणंही तशीच आहेत, कारण पूर्व इतिहास पाहिला तर स्वातंत्र्य काळानंतर जितक्या काही निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुका काँग्रेस पक्षाने इथं विजय प्राप्त झालेले आणि काँग्रेस पक्षाचेच आमदार झालेले. त्यामुळे हा दावा आमचा प्रबळ आहे आणि हा काँग्रेसलाच हा मतदारसंघ मिळावा हा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा त्याच्यावरती एकमत झालेला आहे. आणि त्याच्यावरती आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये विशालदादा पाटील विजयी झाले आणि या मतामध्ये खानापूर आटपाडीतून 17,700चं लीड मिळालेलं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा इथं दावा हा मजबूत असून ह्या दाव्यावरती आम्ही सर्व खानापूर तालुक्याच्या वतीनं जितेश भैयांचं नाव वरती पाठवण्याचं ठरवलेलं आहे. काल नानासाहेब पाटोले यांनी सर्व मतदारसंघातून नावाची यादी मागवलेली आहे आणि आम्ही एकमुखी सर्व सदस्यांनी एकमुखी नाव जितेश भाई यांचं द्यायचं ठरवलेलं आहे. तसा आमचा ठराव झालेला आहे. आटपाडीतून तसाच पद्धतीचा ठराव झालेला आहे, तो सुद्धा लवकरच वर पाठवला जाईल अशी या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
आज या ठिकाणी तुमची बैठक संपन्न झाली, यामध्ये काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आहेत. असा आरोप होतोय की काँग्रेस दुसऱ्या पक्षाच्या दावणीला बांधते.
नाही, तसं नाही. आमचे जे अध्यक्ष आहेत ते परराज्यामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत, पण त्यांचा या गोष्टीला पाठिंबा आहे, ते त्यांनी फोनवरून तसंच दूरध्वनीवरून सांगितलेलं आहे आपल्याला.
महाविकास आघाडीकडून शिवसेनेनेही या मतदारसंघावर दावा केलेला आहे.
शिवसेनेने दावा केलेला आहे, पण शेवटी कसं आहे, वरच्या लेवलला ठरलेलं आहे. ज्यांच्याकडे प्रबळ उमेदवार आहे, ज्यांच्याकडे केडर मजबूत आहे, त्यावरतीच ह्या गोष्टी ठरल्या जाणार आहेत. आणि आमच्याकडे मजबूत असं केडर आहे आणि ते आम्ही सिद्ध केलेलं लोकसभेला. आम्ही ज्या वेळेला 17,700 मताचं या मतदारसंघातून लीड घेतो त्यावेळेला आमचं केडर मजबूत आहे, सर्वसामान्य जनता आमच्या बरोबर आहे, हे सिद्ध होतं. त्या मेरिटवरती आम्ही आमच्याकडे हा मतदारसंघ खेचून आणू.
महायुतीकडून सुहास बाबर व वैभव पाटील यांनी दंड ठोकले आहेत, मग तुम्ही त्यांना थांबवणार?
नाही, प्रत्येक पक्षाला प्रत्येक उमेदवार देण्याची मुभा आहे, त्यामुळे आम्ही कोणाला थांबवणार नाही, पण आमचे उमेदवार आम्ही रेटून मागणी करणार आणि तो निवडून सुद्धा आणणार.
काँग्रेसनं जसं पहिला आता केलं लोकसभेला, तसं परत चित्र होणार का?
नाही, आता ते होणार नाही. ते त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेला अगोदरच शिवसेनेने किंवा महाविकास आघाडीने अगोदरच शिवसेनेने त्यांचा उमेदवार सगळ्यांना विचारात न घेता जाहीर केलेला होता, त्यामुळे त्यावेळेला अडचण निर्माण झाली. यावेळेला तसं होणार नाही. यावेळेला मेरिटची पूर्ण तपासणी होणार आहे. मागची चूक आम्ही पुन्हा करणार नाही. आणि मी जे आता पद्धतीने सांगितलं, मेरिटच्या नुसार कसल्याही परिस्थितीत ही मागणी काँग्रेसचाच दावा प्रबळ ठरणार आहे. त्यामुळे उमेदवारी मिळवणार आणि काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढण्यास आम्हाला कोणतीही अडचण नाहीये.
काँग्रेस उमेदवार अधिकृत असेल तर सगळे काँग्रेसवाले तालुक्यामधले आणि विटा शहरातले एकत्रित त्याच्या मागे उभं राहणार का?
100% एकत्रित येणार. काँग्रेसचा उमेदवार असल्यावर सगळ्यांनी शब्द दिलेला आहे, काँग्रेसचा तुम्ही उमेदवार उभा करा, आम्ही सर्वजण एकत्रित काम करू.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.